नाशिक जिल्ह्यातील Dindori VidhanSabha मतदारसंघ आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता चर्चेत आलेला आहे. जो Dindori VidhanSabha मतदारसंघ आहे यामधली जी आता जी निवडणूक होणार आहे, जी लढत होणार आहे ती लक्षवेधी ठरेल असं बोललं जात आहे. आता सध्या तरी हा जो Dindori VidhanSabha मतदारसंघ आहे हा अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. अजित पवार गटाचे नरहरी झिरवाळ हे सध्या इथून विद्यमान आमदार आहेत. नरहरी झिरवाळ यांनी 2014 आणि 2019 असे सलग 2 वर्ष दोन विधानसभा ते आमदार राहिलेले आहेत. त्यांची ही तिसरी टर्म असणार आहे आणि त्यामुळे तिसऱ्यांदा ते आमदार म्हणून निवडून येतात का की इकडचं चित्र बदलतं, अशा प्रकारची चर्चा जी आहे ती Dindori VidhanSabha मतदारसंघात होताना पाहायला मिळते. त्यामुळे त्याच्या मागची नेमकं कारणं काय आहेत ती आपण जाणून घेणार आहोत. Dindori VidhanSabha मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर इथे हा जो मतदारसंघ आहे हा अनुसूचित जातींसाठी राखीव ठेवण्यात आलेला मतदारसंघ आहे. अजित पवारांची जेव्हा जनसन्मान यात्रा जी आहे अजित पवार गटाची, ती जेव्हा Dindori VidhanSabha मतदारसंघामध्ये गेलेली होती त्यावेळेला इथले आमदार जे आहेत, इथले तिकीट जे आहे ते नरहरी झिरवाळ यांना मिळणार अशी जी संकेत आहे ते पक्षश्रेष्ठींकडून देण्यात आलेले होते. त्यामुळे नरहरी झिरवाळ यांना तिकीट मिळणार हे जरी कन्फर्म असलं तरीसुद्धा त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसणार असं बोललं जात आहे. कारण की महाविकास आघाडीमध्ये जेव्हा ते होते त्यावेळेला ते विधानसभेचे उपाध्यक्ष होते आणि शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली तेव्हा त्या आमदारांच्या अपात्रतेचं जे पत्र आहे ते नरहरी झिरवाळ यांच्याकडे देण्यात आलेलं होतं. परंतु अजित पवार जेव्हा सत्तेसोबत गेले, सत्तेमध्ये सहभागी झाले, तेव्हा नरहरी झिरवाळ हे सुद्धा सत्तेमध्ये सहभागी झाले. त्यांनी अजित पवारांची साथ दिली आणि त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला होता आणि त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो Dindori VidhanSabha मतदारसंघातील मतदार राजांवर असण्याची दाट शक्यता आहे. दुसरं कारण जर का आपण बघितलं तर अजित पवार गटाकडून नरहरी झिरवाळ हे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे महाविकास आघाडी त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार उतरवणार हे मात्र नक्की आहे. नरहरी झिरवाळ यांना 2009 मध्ये धनराज महापे शिवसेनेच्या तिकिटावरून, महाले जे आहेत हे शिवसेनेच्या तिकिटावरून उभे होते आणि त्यांनी नरहरी झिरवाळ यांना कडवा आव्हान दिलेलं होतं. त्यावेळेला धनराज महाले यांचा विजय झालेला होता. नेमके काही आकड्यांचा फरक होता ज्यामध्ये नरहरी झिरवाळ यांचा पराभव झालेला होता, परंतु त्यानंतर शरद पवार यांनी नरहरी झिरवाळ यांच्यावर विश्वास दाखवला. त्यांना 2014 आणि 2019 अशा दोन्ही वर्षांमध्ये विधानसभा निवडणुकीचा तिकीट दिला आणि त्यांनी विजयश्री खेचून आणलेला होता. विशेष म्हणजे हे की 2014 मध्ये मोदी लाट असूनही नरहरी झिरवाळ यांनी विजय जो आहे तो खेचून आणलेला होता. धनराज महाले यांना त्यांनी मोठं आव्हान जे आहे ते दिलेलं होतं, परंतु आता तेच आव्हान त्यांच्यासमोर उभं राहण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता ही निवडणूक जी आहे ती झिरवाळ यांच्यासाठी थोडीशी कठीण असू शकते. परंतु दुसरीकडे जर का आपण पाहिलं तर नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ हे सध्या शरद पवार यांच्या मंचावर आपल्याला पाहायला मिळतात. शरद पवार गटाच्या मंचावर ते अनेकदा पाहायला मिळालेले आहेत, त्यांच्या सभांना हजेरी लावताना देखील पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे नरहरी झिरवाळ यांना त्यांच्या घरातूनच कडवं आव्हान आहे की काय असं पाहायला मिळतंय. कारण की ज्यावेळेला नरहरी झिरवाळ यांना गोकुळ झिरवाळ यांच्याबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं की माझा मुलगा माझ्या सांगण्यातच आहे, तो कोणत्याही पक्षात जाणार नाही, तो माझ्यासोबतच आहे असं वक्तव्य केलं होतं. परंतु त्यानंतरही गोकुळ झिरवाळ यांनी जे वक्तव्य केलेलं होतं ते असं होतं की मला आमदारकीचं तिकीट हवं आहे आणि त्यासाठी मला माझ्या वडिलांविरोधात जर का लढावं लागलं तर ते मी लढणार आहे, अशा प्रकारची त्यांची तयारी जी आहे ती त्यांनी दाखवलेली होती. त्यामुळे कुठेतरी नरहरी झिरवाळ यांना त्यांच्या घरातूनच आव्हान मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरं आव्हान हे धनराज महाले यांचं असू शकतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, धनराज महाले यांनी 2009ला कडवी झुंज दिलेली होती. सध्या ते शिंदे गटामध्ये आहेत. जेव्हा त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला होता तेव्हा त्यांना शब्द देण्यात आलेला होता की तुम्हाला ही निवडणूक, तुम्हाला जे तिकीट आहे ते हे दिलं जाईल आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांना हे तिकीट मिळण्याची शक्यता आहे. आणि जर का हे तिकीट त्यांना मिळालं नाही तर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी धनराज महाले हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. दुसरं सांगितलं जात आहे राम शेट्टे यांच्याविषयी. राम शेट्टे हे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. शरद पवार गटातले, शरद पवार गटांचे ते शरद पवारांचे ते निकटवर्तीय मानले जातात. इतकंच नाही तर नरहरी झिरवाळ त्यांना राजकीय गुरु मानतात आणि त्यामुळेच कुठेतरी जर गुरुने शिष्याविरोधात जर का प्रचार सुरू केला तर त्याची कडवं डोस जो आहे तो नरहरी झिरवाळ यांना बसू शकतो. नरहरी झिरवाळ यांच्यासाठी ही निवडणूक थोडीशी कठीण जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर तिसरं आव्हान असं सांगितलं जात आहे ते आहे रामदास चोरसकर यांचं. रामदास चोरसकर हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. काँग्रेसमध्ये ते सध्या नेते आहेत, मातब्बर नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांना सुद्धा विधानसभा निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे जर का त्यांना हे तिकीट मिळवायचं असेल तर ते ऐन निवडणुकीच्या कालावधीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कुठेतरी कडवं आव्हान जे आहे ते पुन्हा एकदा नरहरी झिरवाळ यांना मिळू शकतं. ही 3-4 जे आव्हानं आहेत ते नरहरी झिरवाळ यांच्यासमोर आहेतच. शिवाय शरद पवार गटाचे अनेक असे नेते आहेत, असे उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत ही निवडणूक लढवण्यासाठी, त्यामुळे कुठेतरी त्याचाही फटका नरहरी झिरवाळ यांना बसू शकतो. त्यामुळे शरद पवार आयात केलेल्या उमेदवाराला तिकीट देतात की त्यांच्यामध्ये जे इच्छुक आहेत त्यांना तिकीट देतात हे पाहावं लागणार आहे. परंतु नरहरी झिरवाळ यांच्याकडे जो Dindori VidhanSabha मतदारसंघ आहे तो ताब्यात घेण्यासाठी शरद पवार कोणती खेळी खेळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.